अरे मेन माणूस कमून आहे ना अजून?
येते ना. आले.
काय लयच अर्जंट बोलावलं सरपंच, काय म्हणजे राजीनामे द्यायचा काय सरपंच पदाचा?
एक तर तुम्ही ग्रामसभेला नाहीत, कुठला कोणी बाहेरचे बीडीओ साहेब आले त्याला नाहीत तुम्ही, हा शाळेच्या झेंडावंदनला नाहीत तुम्ही.
हा. हम्म.
अरे मग तुम्हाला चेअरमन केलंय कशाला?
अहो अहो झेंडावंदनला आम्ही दरवर्षी जातीने हजर असतो. ह्यावेळेस आम्हाला दुसऱ्या गावचं निमंत्रण होतं प्रमुख पाहुणे म्हणून, आणि हे बीडीओ ग्रामपंचायतची सभा याला तुम्हाला सरपंच केलंय आम्ही, त्याची गरज नाही आम्हाला.
मग
ते फक्त खुर्ची गरम करायला.
हा
मग ठीक आहे, ते ते सगळ्या आमच्या जबाबदारी सोपवल्या ना तुम्ही.
हो, तुमची जबाबदारी. हो
हा, मग आता त्या जबाबदारीचं उक्त घेऊन काही बोलू का मी?
बोला, खास तुमची नियुक्तीच त्यासाठी केलेली आहे.
हा, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही जी ग्रामपंचायतीच्या मालकीची म्हणजे गावाच्या मालकीची जी गावठाणची जागा आहे, हा तिथं तुम्ही तुमच्या जनावराचा गोठा बांधलाय, हे कितपत योग्य आहे?
हा. कोण म्हणतं ते नाही गावची गावच्या मालकीची जमीन आमचे बापदाद्यापासून आलेली जमीन आहे ती. वाटलं तर गावाने मोजून घ्यावा, आम्ही कोणाच्या हद्दीत एक इंचभर सुद्धा नाहीत. उलट गावानेच आमचं बरंच घेतलंय, तेच आम्हाला मोजून काढायचं एकदा.
चेअरमन, साऱ्या गावाला माहिती ती गावठाणची जागा आहे.
हा
हा, तुमचं जे घर आहे ना ते तुमच्या हद्दीत आहे, पण तुमचा गोठा सगळा गावठाणच्या हद्दीत आलाय.
बर.
तिथं आम्हाला आता ग्रामपंचायतचं ऑफिस बांधायचंय, त्याच्यामुळं तुम्ही कुठलाही अडथळा न आणता पहिलं ते तुमच्या हाताने ते काढून घ्या. तुम्हाला माहिती आहे ना, आता सध्या महाराष्ट्रात अतिक्रमण काढायची मोहीम चालू झाली. आम्ही एका झटक्यात अतिक्रमण काढू, परत तुम्ही म्हणू नका की आमचे जनावर उघड्यावर आले.
असे लय आले अतिक्रमण काढणारे. अहो गावात छप्पन ठिकाणी अतिक्रमण झाले, नेमकं चेअरमनच्याच जागेत तुम्हाला ग्रामपंचायत ऑफिस बांधायचे का?
सरपंच सरपंच तुम्ही मला सांगा, चार मेळ्यात चार ठिकाणी न- सगळं उधरून टाकीतो.
जमणार नाही, जमणार नाही. अय तू लय सरपंच आहे, सांग रे कामले याला, मी ज्यादा तू बोलत नाही.
अ, अ सरपंच, अहो आता ते मुख्य जनावर आहेत, आता मुख्य जनावरांचा आसरा तुम्ही काढणार का?
मग
मान्य अतिक्रमण मध्ये मग असं मोकार सोडायचे करा जनावर.
अरे अतिक्रमण सुद्धा नाही. तुला सांगतो मध्ये वाच वाच करायची नाही.
हा.
दोन माणसं बोलत येत ना, जर मध्ये बोलला ना एका बुक्कीत नाकाड फोडीन तुझं.
हो चेअरमन, ही काय दादागिरी आहे राव तुमची? त्या मागच्या शिवबांधन रस्त्याला तुम्ही असंच केलेलं आहे.
शिवबांधन रस्त्याचं सोड, फक्त आता तुम्ही तिथं गोठ्याला तर हात लावून बघा रे, तुमची चांगली जिरीतोच मी तुमची आता.
अ चेअरमन, जाऊन द्या, सोडा तुम्ही सोडा.
अरे सांग यांना तंगडे तोडे ना सरपंच
अहो
ओ चेअरमन, तुम्ही चांगल्याची भाषा करू नका बरं का.
सगळ्यांचे. हा हा तंगडे तोडून ठेवीन मी, सोडणार नाही, सुट्टी करायचो नाही अख्ख्या ग्रामपंचायत.
अहो, जाऊन दे, जाऊन द्या राव चेअरमन.
काय बोलते राव हे?
गंठन बाळासाहेब, ह्या चेअरमनची जिरायची असेल ना तर आपल्याला काहीतरी प्लॅन करावाच लागणार आहे. मी काय सांगतो ऐक तेवढं.
हा हा ते म्हशी बिशी धुवून घ्या, शिरपाल सांगा. हा हा दूध गेलं का डेरी? डेरी गेली का तिकडे चिलिंग प्लांटवर? हा हा दोन टँकर द्या पाठवून आज. बरं, आणि ती खुराकाची ट्रक बुक करा एक मेंढीची अख्खी. बर हा
काय चोरमन,
अरे काय म्हणतो गंठन,
तुम्ही तर धिंगाणाच केला गाड्या.
कधी रे?
ते सरपंचाला म्हणले पाय तोडीन,
ते असे लय धिंगाणे केलेले आहेत आम्ही.
आणि ते बाळू भाऊचं गचुंड धरलं, बाळू तर जुलाबावरच बसलाय ना, लय घाबरलाय तो.
चायला तुला बाबा का त्याला सलाईन लावा दोन चार.
तुम्ही तर असं तुमच्या दाराला राहिलं ना, तुम्ही गावातून चालले की लोक खप्पा खप दारा खिडक्या बंद करतील.
मग आता काय चेअरमन काय साधी सुधी आसामी वाटली काय?
तुम्ही असे येताना दिसले की लोक आपला मार्ग बदलतील.
अरे उगा आपल्याला वेळ नाही म्हणून नाही तर ती ग्रामपंचायत कवा ताब्यात घेतली असती. पण आपलं लक्ष कसं आहे, मोठं झेडपी आमदार की अशा दिशेने आपली वाट चाले. खातं कोणते सरपंचाला?
हा बरं, मी काय म्हणतो, ते पलीकडच्या वस्तीवर आहे ना, ते स्वस्तात सोनं देणारे लोक आले.
काय बोल ना. बेकार लोक असते ते, नादी नाही लागायचे त्यांच्या.
अहो चांगला टाऊकी, लय काही घोळ व्हायला लागला तर द्यायचे दोन दोन फटकीन घ्यायचं सोनं वार पडून.
हा
ती पोलीस केस बी नाही करू शकत, चोरी चोरीच माल आहे ना.
का आयला खरं आहे ना राव. आणि सरपंचाच जरा तुडीला चालायचं म्हणले आपल्याला असे टाऊक बघावंच लागते, पण आपल्या
हा आर्थिक आर्थिक सुबत्ता आली पाहिजे ना आपल्याला.
त्याच्याशिवाय कोणतंच काम होत नसतंय. कुठलं इलेक्शन असो, कोठा कुठला उद्योग करायचा असो, पैसा महत्वाचा आहे. पण गंठन कसं आहे बरं का, ती लोक जरा डेंजर असतात म्हणते.
किती एखादी दोघं तिघे येतील, वाटलं तुम्ही सात आठ जण घेऊन जायचे बरोबर.
आणि आपले हे कांबल्या फिमल्या हे आहे, तू बी जोडीला आहे ना.
हा
वाटलं काही मी शिट्टी मारली कंडी मार चोपायची.
निबार जाय जाय बंदीच करून टाकू.
हा हा आणि द्यायचीच नाही पैसे आपण त्यांना.
नाही नाही,
जायबंदीमध्ये त्यांचे बी असे नुसतं मी खेकलो खेकसलो तरी तुला बसली पाहिजे.
तुम्ही फक्त आपण सोनं चोरायचं, रुपये द्यायचा नाही त्यांना.
चालन तसंच करू.
लावं डोकं, तुम्ही पैशाचा इंतजाम करा.
तू फोन लाव, तुझ्या कनेक्ट मध्ये असले ना ते बोलून कुठं बोलून घेतो त्या वावरात आपल्या तिकडं, त्या गावताच्या तिकडं ऊस आहे आपला तिथं.
तिथं घेऊ बोलू.
अरे गावात कशाला त्या सरपंचाला जर कळलं तर ते पोलीस स्टेशनला फोन आणि ते ते लोक जाते ना, आपल्याला टाऊक व्हायचा नाही.
नाही नाही नाही, तिकडेच बोलून घेतो.
हा बोलून घे.
किती टाइम देऊ?
तीन वाजता ते दुपारचा तीन वाजता. हा तोपर्यंत मी बाकीचे सगळे इंतजाम करून ठेवतो.
दुपारी तीन वाजता. जेवढं सोनं आहे तेवढं सगळं घेऊन या म्हणतो.
हा हा चला चला, सगळे गुणी बिनी आपण आहे ना, गुणी भरच सोनं आणू त्यांच्याकडून.
हा चालतंय,
का त्यांनाच म्हणा गुणी घेऊन या म्हणजे.
ठीक आहे, त्यांनाच सांगतो गोणी घेऊन.
हा त्याच्यात म्हणजे आपल्या कशा पिशवी जरी बघितली सरपंचाकडून म्हणजे चेअरमनच्या हातात, तर कुठं चाललीत काय लोक मागावेत.
मागवर आहे, बरोबर आहे.
हा चाल,
गोणी दिसली म्हणजे काही सांगते तर त्याच्यात हरभरे आहे ना अमकं आहे तमकं.
हा पेंट आणायची, हे आणायचे, काही आणायचे नाही का. चाल चलू मग मी तेवढं काम नक्की कर, मी पुढच्या कामाला लागतो.
हा तीन वाजता, तीन तीन वाजता हा करून टाका.
हा पुढचे बंदोबस्त करून ठेवतो.
छन छन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है.
अहो नाही नाही, तुम्ही या डायरेक्ट फाट्यावर. तुम्ही आले ना तिथं फोन करा की मला.
मी स्वतः येतो. हा या तुम्ही फोन करा आल्यावर.
ए कमले, तू आज एकटाच कस काय?
का हो चेअरमन?
तुझा जोडीदार कुठे गेला?
नगरला यायला येऊ राहिला का हो?
अरे आज लय महत्वाचं काम आहे राव. नेमकं त्याचं असंच होतं, महत्वाचं काम असलं ना ते कुठं तरी जातो.
काय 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 सांगा ना मला काय विषय.
अरे लय भारी टाऊक आहे आज. हा बघ, टाऊक मी तुला सांगणार नाही, तुला जेवढं सांगितलं तेवढंच करायचं.
अहो मग मला तशी व्यवस्था करायला.
तुझी व्यवस्था आणि तुझं नियोजन काही कामाच नाही, सगळं मी केलेलं आहे. तू फक्त एकच करायचं, दुपारी मी तुला फोन केला का काठी बिठी घेऊन सावध राहायचंय.
हम्म
हा, काहीच करायचं नाही, फक्त आज मला आहे ना संरक्षण द्यायचं, संरक्षण बॉडीगार्ड म्हणून.
बर अजून?
हा कम्प्लीट. ते काम झाल्यानंतर तुला एक यथोचित तुझा सत्कार, तुझा मान सन्मान राखला जाईल, तुला काही बिदागी वगैरे दिली जाईल, पण तोपर्यंत माझी साथ सोडायची नाही.
हम्म बर बर हा
काय झालं तरी हा जीवाला जीव द्यायचा.
शंभर टक्के काहीच विषय नाही. हा अरे दिला.
हा दिला ना आई त्या टायमाला गोळ घालायच ना.
हा
हा कामच तेवढं महत्वाचं आहे.
नाही नाही मी आहे ना राव, शंभर टक्के.
बरं आता तू तेवढं कर, मी पुढच्या नियोजनाला जातो. चला ना.
या मी ना भारीतलं दांडके काढतो चेअरमन, जा तुम्ही बिंदास जा.
हो हा हा काम एकदम भारी झाली पाहिजे.
सरपंच, चूल पेटली, चुलीवर पातेलं बी ठेवलंय, पातेल्यातलं पाणी बी ताप तापत आलंय, पण बिर्याणीत आहे ना एक खडा लागतोय.
हम्म बर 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 बर. काय त्या खड्याचं म्हणणं काय?
तो सय्यद बांडा फक्त तुम्हाला बाजूला काढावा लागेल.
मध्ये मध्ये येतोय का?
हा,
मग तर त्याचे हातकलम करावं लागते ना आपल्याला.
सय्यद बांडा एकदा बाहेर निघाला की मग विषय सोपा आहे.
बर बर. काय नाव म्हणला त्या खड्याचं?
कमलेश जाधव
कमलेश जाधव नाही का? कुठे भेटून येऊ खडा?
खडा आता इकडे तिकडेच गावात होऊन राहत असेल कुठंतरी.
बर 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 करतो मी मॅनेज त्याला मग.
येऊ का?
हो हो.
चेअरमनने आपल्यावर कामगिरी दिली म्हटलं आपण पार पाडणारच.
कमलेश कमलेश काय चाललंय? काठी बिठी?
सरपंच आज आमचे चेअरमन साहेब लय मोठं गाणं वाजवणार आहेत.
बर,
माझ्याकडे जबाबदारी जबाबदारी रिस्पॉन्सिबिलिटी आपण अशी पार पाडणार ना की विचारता सोने काम.
क्या बात है. काय जबाबदारी काय पण?
जबाबदारी गुपित आहे, पण चेअरमन साहेबांचा अंगरक्षक मुख्य सिक्युरिटी सिक्युरिटी त्यांच्या अंगाला ना टच बी नाही कोणी करू शकत.
हम्म अच्छा, बॉडीगार्ड आहेस.
टच केला बका बका.
कट्टाच कॅन लगेच आहे का नाही? अरे पण ते कसं होतं माहितीये का, तुझं वय हे काम करण्याचं नाही, एन्जॉय करण्याचं आहे, नवीन नवीन माहिती गोळा करण्याचं आहे. मग तुझ्यापेक्षा तुझा मित्र भारी म्हणावं लागल.
प्रेम आहे माझ्यापेक्षा
अरे हो, मी काय केलं माहितीये का, प्रेमाला मागाशी विचारलं कुठे आहेस तू? म्हणला मी छावा पाहायला आलोय पण पैसेच नाहीत. मग मी काय करावा आता, शेवटी छावा बघायचा आहे ना. मग मी प्रेमाला ऑनलाईन पाचशे रुपये टाकले ऑनलाईन.
पिक्चर बघायला.
हा, मग त्याला म्हणलं का तू एकटा कसा बघशील, कमलेशला घेऊन जा. पण ते म्हणला कमलेश तर गावाकडे आहे. मग मी त्याला म्हणलं कमलेचं बी तिकीट काढून ठेवू. हा, आणि मग आता तो मधला जो खर्च आहे ना इंटरव्हलचा, मी तो कमलेशकडे देतो आणि मग दोघं मस्तपैकी बघून टाका पिक्चर.
भारी विषय राव ह्यो.
आता प्रेमीन तिकीट बी काढले असतील तुझं.
मल्टीप्लेक्सला गेला का तो?
हा एक काम करतो तर, अरे धर राजा लक्ष्मीला, अरे ते बघू राव, ते मी आहे ना, तू काय काळजी करतो.
पण आता हे
हे बघ, हे लक्ष्मीला नाही म्हणत नाही जावा. हे बघ, वडापाव, कोल्ड ड्रिंक्स, पॉपकॉर्न, येताना रिक्षानी स्टेट बँक चौकात, तिथून पुढं टमटमनी यायला, हा मस्तपैकी छावा बघा, इतिहास जाणून घ्या, ठीक आहे.
बर हा हा
आणि हे सारखे घरचे फोन करते, कुठे आहे कामले, कुठे आहे प्रेम्या, तर काय करा मोबाईल स्विच ऑफ करा दोघं बी.
आत्ताच करून टाकतो.
मोबाईल स्विच ऑफ करा म्हणजे कसं होतं, पूर्णच्या पूर्ण पिक्चरचा तुम्हाला आनंद घेता येईल. आता एवढा भव्य दिव्य पिक्चर बनवलाय आणि मध्येच असे कोणाचे फोन वाजल्यावर जमन का?
नाही नाही नाही, डिस्टर्ब कशाला होऊन द्यायचं आपण?
हा हा मोबाईल बिबाईल स्विच ऑफ, डायरेक्ट गावात आल्यावरच मोबाईल ओपन करायचे.
हा काहीच विषय नाही, चालेल.
हा ठीक आहे.
हो, पण तुम्ही आमच्या चेअरमॅनांची काळजी घ्या
अरे मी कशाला हे गावचा प्रथम नागरिक, अरे त्या चेअरमनच्या अंगाला हात लावून देत नाही कोणाला.
बस. म्हणजे
आजपासून चेअरमनची जबाबदारी माझी, मी चेअरमनचा बॉडीगार्ड.
आता काय विषय नाही, जबाबदारी घेतली म्हणजे काय आपण मी ऋणातून मुक्त झालो बा.
संपला विषय. तू आता मस्त पैकी पिक्चर बघ, मी बघतो इथं.
हा चला, धन्यवाद.
कोण आहे रे तिकडे?
ओके.
अरे कामल्याचा फोन लागा ना राव.
कुठे ते गेलं उ- उलटलं असेल ती.
अरे असं नाही करायचं राव, switch off in switch off phone येतो राव त्याचा.
मी आहे ना, तुम्ही काय काळजी करता?
अ, तू बघ बर का, ते कामल्या माग राहतो माझ्या, तू आयच्या टायमाला पळू नको.
हा मग हो ना, अजिबात नाही पळत,
नक्की माग राखशील ना?
शंभर टक्के.
बेकार लोक असते ते.
तुम्ही काळजीत नका करू.
बरं चल बघू काय होईन ते. पण गंठन टाऊक होईन ना चांगला?
झाला तर झाला, नाही व्यवहार पाटला दोन दोन कान फाडत देऊन घेऊ सोनं वारा पडून.
हा अगं असं आता शोभ होतो चेअरमनचा जोडीदार.
मग
अरे गंठ्या पार्टी कशी दिसा नाही कुठेच अजून.
अहो, पार्टी काय अशी अं, दिवसा डावल्या उजेडात येऊन बसते का?
मग
अहो ते चोट्टेचे, ते आतमध्ये गावतात येऊन दावा धरून बसले असतील.
हा कोणी बघाव नाही म्हणून.
हा मग आपण गेलो की आतमध्ये व्यवहार होईल, अशी उघड्यावर थोडी व्यवहार असते.
बरोबर आहे बरोबर. हा आणि आपल्याला सोपं नाही ऐकले ना असा दणकीचा धरून बघ.
चला चला चला.
पुढे तू हो ना पुढे पुढे इथून
अहो, चला, चला, तिथून.
पुढे. अयो अयो अय, गंड्या, अरे लय हाणलंय गंड्या. अयो बाबू, अरे नका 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 नका, अरे कमरात नका हाणू. ए, अरे ओ अयो, अरे पाय कमून आणता पाय, अरे पायाने काय केलंय, अरे पाय कमून आणता.
लय हाणलंय, लय हाणलंय. बटन कसे ते मोबाईल कसा दिसाना. गोणी गोणी टाकू टाकू हाणलंय. गंठ्या गंठ्या नाही कांबल्या, कुठं तार पडला कांबल्या. आताच कसा तुला फोन लागत नाही कांबल्या. सरपंचाला फोन करावा लागन. हो सरपंच लय निबार आणलंय मला सरपंच. अहो इकडं आमच्या रानातच हाणलंय, तिकडं गावतात. आता कशाला गेलतो आणि काय गेलतो त्यांना काय विचारू आता. अयो सगळं सांगतो तुम्हाला नंतर, पहिलं मला इथून घेऊन जा. अहो कोणीच नाही, कामल्या नाही प्रेम्या नाही. तो गांठ्या होता तो बी पळाला. यायला रस्ता नाही. जेसीपी करा, जेसीपी लावा तिथून. माझं रान असलं तरी जेसीपी लावा तिथून, उकरीत या तिथून. अयो हायवे केला तरी चालत, हायवे डांबार बोलवा लागेल, पण पहिलं घेऊन जा इथून. अजून आणते आलं नाही तर अयो ग्रामपंचायतचं ऑफिस करा, नाही तर दान देतो मी एकर भर तिथून, पण एवढं घेऊन जा. अयो हा हा या लवकर. हा हा त्या आंब्याच्या तिथंच, हा त्या पटात आहे माझ्या. अयो.